दीपकचे वडील शहरात गटार साफ करायचे, तरी पण ते त्याला एका महागड्या शाळेत शिकवत होते. वर्गातील सर्व मुले त्याची चेष्टा करायचे आणि शिक्षकही त्याला मारहाण करायचे. एके दिवशी त्याचा मॅट्रिकचा निकाल लागला आणि त्याने बोर्डात चांगले गुण मिळवले. हे पाहून त्याच्या वर्गमित्रांच्या पालकांनी मुख्याध्यापकांना सांगितले, जर दीपक इथेच शिकत राहिला तर ते त्यांच्या मुलांना शाळेतून काढून टाकतील. मग मुख्याध्यापकांनी त्याच्यावर चोरीचा खोटा आरोप केला आणि शाळेतून काढून टाकले. हे पाहून दीपकचे वडील रडू लागले. मग त्याने त्याच्या वडिलांना सांगितले, एक दिवस असा येईल जेव्हा हेच मुख्याध्यापक साहेब मला भेटण्यासाठी रांगेत उभे राहतील. हे ऐकून सगळे त्याच्यावर हसायला लागले. पण बारा वर्षांनी जेव्हा मुख्याध्यापक निवृत्त झाले तेव्हा त्याला आश्चर्य वाटले की मुख्याध्यापकांनी त्याच्या बॅगेतून चोरीला गेलेला मोबाईल फोन काढला आणि नंतर त्यांनी सर्वांसमोर त्याला खूप वाईट फटकारले. त्याने त्याला एका लहान मुलासारखं मारायला सुरुवात केली. तो स्टाफरूममध्येही गेला नव्हता, मग तो त्यांचा मोबाईल कसा चोरेल? ब्रेक संपताच संपूर्ण शाळेत विद्यार्थ्यांची झडती घेतली जात होती, कारण एका विद्यार्थ्याने त्यांच्या खोलीतून मुख्याध्यापकांचा मोबाईल चोरला होता. तो संपूर्ण वेळ त्यांच्या कामात व्यस्त होता. तो वर्गात बसून राहिला, कारण सकाळी वडिलांनी त्याला दिलेले खिशातील पैसे तो शाळेत पोहोचताच दंड म्हणून काढून घेतले गेले होते, कारण त्याने त्याचे फाटलेले बूट बदलले नव्हते. गेल्या एका आठवड्यापासून हे चालू होते, कारण त्याच्या वडिलांनी त्याला वचन दिले होते की जेव्हा मला माझा पगार मिळेल तेव्हा ते मला नवीन बूट खरेदी करतील. त्याचे बूट खूप जुने होते आणि त्याच्या पायाचे बोट त्या त्यातून बाहेर येत होते. संपूर्ण वर्ग त्याच्या दिसण्यावर हसायचा, पण तो गप्प राहायचा, कारण त्याच्या वडिलांनी त्याला अभ्यासावर लक्ष केंद्रित करायला सांगितले होते. त्याचे नाव दीपक आहे आणि त्याचे वडील सफाई कामगार म्हणून काम करतात, पण त्याचे वर्गमित्र आणि शिक्षक म्हणतात की त्याचे वडील शहरातील गटर साफ करतात. त्याला त्याच्या नावाने कमी, पण झोपडपट्टीवाले किंवा घाण सफाई कामगार या नावाने जास्त हाक मारली जात असे. तो सामान्य मुलांच्या ग्ला ग्लासमधून पाणी पिऊ शकत नव्हता. त्याला त्याचा वेगळा ग्लास त्याच्या बॅगेत ठेवावा लागत असे आणि त्याचप्रमाणे तो इतर कोणत्याही मुलासोबत बसून जेवू शकत नव्हता. आणि हा ट्रेंड नवीन नाही, तर वर्षानुवर्ष चालू आहे. त्याला शाळेत प्रवेश मिळाला. त्याच्या वडिलांनी कठोर परिश्रमाने त्याला चांगल्या शाळेत प्रवेश मिळवून दिला. त्यांनी दीपकला शिकवण्याचे स्वप्न पाहिले होते. त्यावेळी तो एका खाजगी शाळेत शिकत होता, पण त्याचे मुख्याध्यापक वारंवार फोन करून म्हणायचे की तुझ्या वडिलांना तुमच्या परिस्थितीनुसार दुसरी शाळा निवडायला सांग, कारण इथे शिकणाऱ्या मुलांचे पालक तक्रार करतात. ते म्हणत असे की जर दीपक शाळेत राहिला तर ते त्यांच्या मुलांना शाळेतून काढून टाकतील. त्यांचे बोलणे ऐकून दीपकचे रक्त उकळायचे, पण तो गप्प राहत होता. त्याचे वडील जेव्हा जेव्हा त्याची फी भरण्यासाठी स्वच्छ कपडे घालून शाळेत यायचे तेव्हा मुख्याध्यापक साहेब म्हणायचे, दीपकला दुसऱ्या शाळेत प्रवेश घेऊन द्या, कारण त्याच्यामुळे आमच्या शाळेची प्रतिष्ठा डागाळत चालली आहे. त्याचे वडील दरवेळी शांतपणे परत यायचे.
एक दिवस मुख्याध्यापकांनी दीपकचे केस हातात धरून त्याला असेंब्ली हॉलमध्ये ओढत घेऊन जात होते. इतर वर्गातील मुलेही तिथे जमली होती. मग त्यांनी त्याच्या वडिलांना फोन केला आणि बोलावून घेतले. ते बिचारे थरथर कापत शाळेत पोहोचले. डेस्कवर आदळल्याने दीपकचा चेहरा सुजला होता आणि अनेक ठिकाणी त्वचाही सोलली गेली होती. तो रडत मुख्याध्यापकांना सांगत होता की, मुख्याध्यापक साहेब, मी चोरी केली नाही. पण ते काही ऐकत नव्हते. वरून ते त्याला शिवीगाळ करत होते आणि म्हणत होते की आता ते त्याला कोणत्याही परिस्थितीत इथे राहू देणार नाहीत. जसे त्याचे वडील कॉलेजमध्ये पोहोचले तसे मुख्याध्यापकांनी त्याला त्यांच्यावर कडे ढकलून दिले आणि म्हणाले, तुमच्या या बिघडलेल्या मुलाला घेऊन जा आणि त्याला तुमच्यासोबत कामावर ठेवा. मी तुम्हाला खूप दिवसांपासून सांगत आहे की या मुलाचे वर्तन योग्य नाही. तुम्ही त्याच्या शिक्षणावर पैसे वाया घालवू नका. पण तुम्ही माझे शब्द गांभीर्याने घेतले नाहीत. आता पहा, त्याने किती घृणास्पद कृत्य केले आहे. त्याने स्टाफरूममध्ये जाऊन फक्त माझा मोबाईलच नाही तर अजून एका शिक्षकाचे पॉकेट चोरायचा प्रयत्न केला आहे. जेव्हा ते वॉशरूममध्ये गेले होते तेव्हा याला रवीने पाहिले होते. रवी हे त्याचे वर्ग शिक्षक होते आणि नेहमीच त्याच्यावर नाराज असायचे. दीपकचे वडील त्याच्याकडे अविश्वासाने पाहत होते. त्याचा जखमी चेहरा आणि ओठ, त्याच्या शरीरातून वाहणारे रक्त त्याचे हृदय पिळवटून टाकत होते. तो रडत रडत म्हणत होता की, बाबा, मी काहीच ही चोरी केलेली नाही. आज ब्रेक दरम्यान मी वर्गाबाहेर सुद्धा गेलो नाही, कारण माझ्या खिशातील पैसे नेहमीच कोणत्या ना कोणत्या दंडावर खर्च होतात. मी बरेच दिवसांपासून वर्गातच बसून राहतो. त्याच्या वडिलांनी जसे हे ऐकले तेव्हा त्यांनी त्याला मिठी मारली आणि प्राचार्यांसमोर रडत हात जोडून म्हणू लागले की, सर, कृपया माझ्या मुलाला कॉलेजमधून काढून टाकू नका. त्याचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. जर त्याने काही चूक केली असेल तर मी माफी मागतो. पण प्राचार्यांनी त्यांचे ऐकले नाही आणि त्यांनी सुरक्षा रक्षकाला बोलवायला सुरुवात केली, जेणेकरून ते त्या दोघांनाही कॉलेजमधून बाहेर काढू शकतील. हे पाहून त्याने त्याच्या वडिलांचा हात धरला आणि त्यांना उभे केले आणि म्हणाला, बाबा, रडू नका. आज हे लोक माझ्यावर खोटे आरोप करून मला या कॉलेजमधून हाकलून लावत आहेत, पण तुम्ही पाहाल, एके दिवशी अशी वेळ येईल जेव्हा हेच लोक मला भेटण्यासाठी वेळ मागतील. काय माहीत त्यावेळी त्याच्या आवाजात काय होते ते जे ऐकून त्याचे वडील गप्प बसले. पण इतर लोक त्याच्यावर हसायला लागले. दीपकने त्याचे अश्रू पुसले, त्याची शाळेची बॅग उचलली आणि वडिलांचा हात धरून बाहेर पडला. याआधी सर्वांसमोर किती वेळा तरी त्याचा अपमान झाला होता, पण यावेळी जे काही घडले त्यामुळे त्याचे निष्पाप मन अगदी हादरून गेले होते. घरी पोहोचताच त्याचे वडील बेडवर बसले आणि रडू लागले आणि त्याच्या आईने त्याची अवस्था पाहून डोक्यावर हात ठेवला. त्याने त्याच्या आईला समजावून सांगितले की तू काळजी करू नको, बरेच दिवस तो खूप त्रास सहन करत होता. त्याच्या दुखापतग्रस्त चेहऱ्यामुळे तो बराच दिवस घरीच राहिला. पण जसं थोडे बरे वाटायला लागताच तो थेट त्याच्या एका मित्राकडे गेला, ज्याच्यावर त्याला पूर्ण विश्वास होता की तो त्याला नक्कीच मदत करेल. तो गेल्या सहा महिन्यांपासून एका डॉक्टरांच्या क्लिनिकमध्ये काम करत होता आणि त्याने त्याला अनेकदा सांगितले होते की डॉक्टरला अशा मुलाची गरज आहे जो रक्तदाब इत्यादी तपासू शकेल आणि रुग्णांची काळजी घेऊ शकेल. त्याला स्वतःला एक दिवस डॉक्टर होण्याची इच्छा होती, पण त्याला हे देखील चांगले माहीत होते की डॉक्टर होण्यासाठी खूप पैसे लागतात. त्यानं कधी वडिलांना सांगितले नव्हते, पण त्याच्या मनात ही इच्छा होती तो एक दिवस नर्सिंग वगैरेचं काम शिकेन. त्याच्या या मित्राचे नाव सुमित होते आणि तो एका चांगल्या सुशिक्षित कुटुंबातील होता. पण त्याच्या छंदामुळे तो अभ्यासासोबतच डॉक्टरकडे काम करायचा. डॉक्टर त्याच्या कामावर इतके समाधानी होते की त्याने त्याला त्याचा भाऊच्या मेडिकलमध्ये मेडिकल स्टोअरमध्ये दुपारी तीन ते दहा रात्री दहा वाजेपर्यंत कामावर ठेवले होते. दीपकचा हा मित्र इतरांपेक्षा पूर्णपणे वेगळा होता. ते दोघे एकत्र शिकत असताना तो दीपकचा खूप आदर करायचा आणि त्याच्या घरून दीपकसाठी जेवण आणि पेयही आणायचा. दीपकने त्याला त्याची समस्या सांगितल्यावर तो रागात म्हणाला, मित्रा, त्या प्रिन्सिपलची इच्छा होती की तू त्या कॉलेजमध्ये शिकू नये, दुसरे कोणतेही कारण नाही. तुझे गुण इतके चांगले होते की त्याचे बाकीचे विद्यार्थी इतके गुण मिळवू शकले नाहीत. मलाही समजले होते. असो. सुमित त्याला त्याच्यासोबत डॉक्टरकडे घेऊन गेला. डॉक्टरचे नाव विहान शहा होते आणि तो परदेशात शिकला होता. त्यामुळे त्याचे विचार सामान्य लोकांपेक्षा वेगळे होते. त्यांनी त्याला काही महत्त्वाचे प्रश्न विचारले आणि नंतर दुसऱ्या दिवसापासूनच त्याच्या क्लिनिकमध्ये काम करायला सांगितले. दुसऱ्या दिवशी त्याने दिवाळीला घातलेले जुने कपडे काढले, जे त्याच्या आईने त्याला दोन वर्षांपूर्वी घेतले होते. त्याला चांगली इस्त्री केली आणि चांगले तयार होऊन क्लिनिकमध्ये पोहोचला. तिथे पोहोचल्यावर त्याने कामाला सुरुवात केली. पहिले क्लिनिक स्वच्छ केले, कूलरमध्ये पाणी भरले, मग डॉक्टरांची खोली पूर्णपणे स्वच्छ केली आणि मग तिथे आधीच काम करणाऱ्या एका ज्येष्ठ मुलासोबत बसून रुग्णांची काळजी घेऊ लागला. डॉक्टर साहेबांना त्याला काम करत असल्याचे पाहून खूप आनंद झाला. त्यांनी त्या ज्येष्ठ मुलाला दीपकला लवकरात लवकर प्रशिक्षण देण्यास सांगितले, जेणेकरून तोही रुग्णांना हाताळण्यास सक्षम होईल. त्यांच्या हिस्स्यात घरून त्यांचे जेवण आणण्याची जबाबदारीही होती. डॉक्टर साहेबांकडे एक वयस्कर घरगुती नोकर होते. ते त्याला जेवण देत असे. डॉक्टर शहा यांचे अजून लग्न झाले नव्हते, पण त्यांची आई जेवण बनवत असे. सर्वात चांगली गोष्ट म्हणजे क्लिनिकमध्ये काम करणाऱ्या चार मुलांसाठी त्यांच्या घरून जेवण येत असे. सुरुवातीला दीपक त्यांच्यासोबत बसून जेवायला नकार देत असे. एके दिवशी डॉक्टरांनी त्याला फोन केला आणि त्याच्या समस्येबद्दल विचारले. मग दीपकने त्यांना सांगितले की मी सामान्य लोकांसोबत बसून जेवू शकत नाही, कारण मला भीती वाटते की ते माझ्याकडे शाळेप्रमाणे तिरस्काराने पाहतील किंवा माझी चेष्टा करतील. मग डॉक्टरांनी त्याला समजावून सांगितले आणि त्याला खात्री दिली की इथे असं कोणतंही वातावरण नाही. आता त्याला तिथे काम करीत तीन महिने झाले होते. एके दिवशी तो त्यांच्या घरी जेवण आणायला गेला होता. तेव्हा तेथील वृद्ध मदतनीस घाबरलेला दिसत होता आणि त्याला पाहून तो म्हणाला, दीपक बाळा, लवकर आत ये, मॅडमजी पायऱ्यांवरून पडल्या आहेत. हे ऐकून तो आत धावला. त्याने पाहिलं की त्यांच्या डोक्यातून खूप रक्तस्राव होत होता. त्या दिवशी सकाळी डॉक्टर साहेबांना एका मोठ्या रुग्णालयात मीटिंगसाठी जावे लागले होते आणि ते अजून परतले नव्हते. मग त्याने घाईघाईने निर्णय घेतला आणि ताबडतोब रुग्णवाहिका बोलावली. रुग्णवाहिका येईपर्यंत त्याने प्राथमिक उपचार म्हणून त्यांच्या डोक्यावर पट्टी बांधली. जेव्हा त्याला हे कळले की त्याला मधुमेहाची समस्या आहे, तेव्हा त्याने ताबडतोब साखरेची पातळी तपासण्यासाठी मशीन मागवली. त्याची साखरेची पातळी धोकादायकपणे घसरली होती. मग त्याने ताबडतोब सहाय्यकाला रस बनवून आणण्यास सांगितले. सुमारे वीस मिनिटात रुग्णवाहिका आली. तिथे उपस्थित असलेल्या रुग्णवाहिका कर्मचाऱ्यांनीही वेळेवर शहाणपण आणि समजूतदारपणा दाखवला म्हणून त्याचे कौतुक केले. त्याने घरच्या नंबरवरून डॉक्टरांना फोन करून त्यांना माहिती दिली. ते काळजीत पडले आणि ताबडतोब त्याच्या आईला घेऊन जात असलेल्या रुग्णालयाकडे येऊ लागले. डॉक्टर येईपर्यंत त्यांना त्याच्या आईची खूप काळजी घेतली. डॉक्टर साहेब त्याच्या आईवर खूप प्रेम करत होते, कारण त्याच्या वडिलांनी त्याच्या पहिल्या पत्नीला घटस्फोट देऊन लहानपणीच दुसऱ्या महिलेशी लग्न केले होते. जेव्हा डॉक्टरांनी त्यांना सांगितले की जर दीपकने त्यांना वेळेवर ज्यूस पाजला नसता तर त्याच्या आईची तब्येत अजून बिघडली असती. हे ऐकून त्यांनी दीपकला मिठी मारली आणि रडू लागले. त्याने पहिल्यांदाच लोकांचा असा एक भाग पाहिला होता जिथे सामान्य माणसालाही माणूस मानले जाते. मग तो सुद्धा डॉक्टर साहेबांना मिठी मारून रडू लागला. हा त्याच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा टप्पा होता. डॉक्टर साहेब आणि त्यांची आई आता ते त्याला स्वतःच्या मुलांपेक्षा जास्त प्रेम करू लागले. डॉक्टर साहेबांना पहिलेच त्यांच्या परिस्थितीची जाणीव होती, पण जेव्हा त्याच्या आईला त्याच्याबद्दल कळले तेव्हा तिने डॉक्टर साहेबांना सांगितले की या मुलाचा शैक्षणिक रेकॉर्ड तर खूप चांगला आहे, मग याने पुढे अभ्यास केला पाहिजे. त्यांना दीपकला शिक्षण द्यायचे होते. तो दिवस त्याच्यासाठी असा होता की एका अंध व्यक्तीला अचानक दृष्टी मिळाल्यासारखी. त्यांनी त्याला एका कॉलेजमध्ये प्रवेश घेऊन दिला आणि तो नियमितपणे कॉलेजला जाऊ लागला. मग त्याच्या मनात एक विचार आला की डॉक्टर होण्याऐवजी मी असा शक्तिशाली व्यवसाय स्वीकारावा ज्यामध्ये मला खूप अधिकार असतील, जेणेकरून लोक मला घाबरतील आणि लोक मला सफाई कामगार किंवा खालच्या जातीतील व्यक्ती म्हणून जी ओळख देतात ती मी काढून टाकू शकेन आणि त्या लोकांनीही माझ्याकडे आदराने पाहावे अशी माझी इच्छा होती. कॉलेजमधून परतल्यानंतर तो डॉक्टर साहेबांच्या क्लिनिकमध्ये काम करायचा. मग त्यांनी त्याला अभ्यासावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करायला सांगितले.
त्यांच्या आशीर्वादामुळे आणि कठोर परिश्रमामुळेच दुसऱ्या वर्षी एका सफाई कामगाराच्या मुलाने बोर्ड परीक्षेत तिसरा क्रमांक पटकावला. दीपकचे पालक त्यांचे खूप आभारी होते आणि ते वारंवार म्हणत होते की डॉक्टर साहेब आमच्यासाठी सामान्य माणूस नाहीत, तर ते आमच्यासाठी देवदूतांसारखे आहेत. आणि हेच सत्य होते. कधीकधी त्याला वाटायचे की जिथे माजी प्राचार्य रविशंकर सारखे लोक आहेत, तिथेच डॉक्टर शहासारखे चांगले मनाचे लोकही आहेत. दीपकचे तीन धाकटे भाऊही त्यांच्यासोबत त्याचा अभ्यास सुरू ठेवत होते. दीपकचे विचार आणि सम समजदारी दिवसेंदिवस वाढत होती. चांगल्या वातावरणात शिक्षण मिळाल्यामुळे तो आता पूर्णपणे जबाबदार व्यक्तीसारखा दिसू लागला होता. जेव्हा डॉक्टरांनी त्याला त्याच्या भविष्याबद्दल विचारले तेव्हा त्याने त्याची इच्छा सांगितली. त्याचे बोलणे ऐकून ते बराच वेळ हसत राहिले आणि नंतर म्हणाले, दीपक, तुला खरं तर समाजात ज्या अपमानास्पद परिस्थितीचा सामना करावा लागला आहे त्याचा बदला घ्यायचा आहे. तुला वाटत नाही का की जर तुला सत्ता मिळाली तर तूही त्याचा जुलमी व्यवस्थेचा भाग होशील? दीपक बराच वेळ त्याच्या शब्दांवर विचार करत राहिला आणि खरं सांगायचं तर ते अगदी बरोबर बोलत होते. लोकांवर सूड घेताना तो स्वतः कठोर आणि अन्यायी होऊ शकत होता. तरीही त्यांनी त्याच्या इच्छेचा आदर केला आणि एक दिवस त्याला एका चांगल्या महाविद्यालयातून पदवी मिळाली. त्याच्या शिफारशीवरूनच तो पोलीस विभागात भरती झाला. त्याने सर्व परीक्षा उत्तीर्ण केल्या होत्या आणि तो फिटनेस टेस्टमध्ये सुद्धा उत्तम कामगिरी करून उत्तीर्ण झाला होता. पण सत्य हे आहे की शेवटच्या टप्प्यात त्याला शिफारशीची आवश्यकता पडली होती. त्याची उपनिरीक्षक पदावर नियुक्ती झाली. त्याच्यासाठी ते स्वप्न पूर्ण झाल्यासारखे होते. त्याच्या पालकांचे आशीर्वाद आणि डॉक्टर शहा यांचे मार्गदर्शन त्याला लाभले आणि डॉक्टर साहेबांच्या आईचेही आशीर्वाद होते. स्वतः डॉक्टर साहेबांनी त्याला त्यांच्या धाकट्या भावासारखे वागवले. त्याच्यासाठी यशाचे नवे दरवाजे उघडले आणि पुढील दहा वर्षात त्याला डी एस पी पदावर नियुक्ती मिळाली. डॉक्टर शहानी अजूनही लग्न केले नव्हते, पण दीपकची त्याला खूप रागवायची. तरीही तो लग्नासाठी तयार होत नव्हता. दीपकच्या एका भावाला मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला, दुसऱ्याने इंजिनिअरिंग केले आणि तिसऱ्याने परदेशी कंपनीत अर्ज केला आणि नशिबाने त्याला साथ दिली आणि तो परदेशात गेला. त्याच्या धाकट्या भावाला सैन्यात भरती व्हायचे होते, म्हणून तो त्याला कॅडेट कॉलेजमध्ये शिकवत होता. आयुष्याचा प्रवास वेगाने पुढे जात होता. आता त्याला खात्री पटली होती की जर कोणी त्याला त्याच्या भूतकाळातून ओळखले तर ते त्याच्या बदललेल्या स्थितीबद्दल त्याला टोमणे मारण्याऐवजी त्याच्या धाडसाची आणि दृढनिश्चयाची प्रशंसा करतील. आणि हा विचार करून तो हसू लागायचा.
त्याचे आईवडील आता आनंदी जीवन जगत होते. त्यांना असे पाहून त्याच्या मनात एक खोल शांती जाणवायची. आता तो अनेकदा त्याने लहानपणी बोललेल्या एका गोष्टीबद्दल विचार करत असे की तो रागात फक्त तेवढाच बोलला होता आणि देवानेही त्याला तो आशीर्वाद दिला होता. आता तो खरोखर अशा ठिकाणी पोहोचला होता की काल जे लोक त्याची चेष्टा करायचे, त्याला अपमानास्पद नावे ठेवायचे, आज तेच लोक त्याला भेटण्यासाठी त्याच्या ऑफिसबाहेर तासनतास वाट पाहत होते. त्याला वेगवेगळ्या गावांमध्ये आणि भागात जाऊन सर्वांना उघडपणे भेटण्याची सवय होती. तो सभा घ्यायचा. त्याचा उद्देश असा होता की सामान्य लोक माझ्याशी थेट संपर्क साधू शकतील आणि त्यांचे छोटे छोटे प्रश्न सहज सोडवता येतील, जेणेकरून तो त्यांचे आशीर्वाद घेऊ शकेल. एके दिवशी तो एका गावात अशीच एक खुली सभा घेत होता. तेव्हा एक म्हातारा माणूस आला आणि त्याच्यासमोर उभा राहिला. तो थकलेला दिसत होता. त्याच्या मुलांनी त्याचे घर ताब्यात घेतले होते आणि त्याला घराबाहेर हाकलून लावले होते. दीपक त्याचा चेहरा काळजीपूर्वक पाहू लागला. जणू काही त्याने यांना कुठेतरी पाहिले आहे असे वाटले. जेव्हा त्याने त्यांच्या अर्जावर त्याचे नाव वाचले तेव्हा त्या कॉलेजच्या प्राचार्यांचा चेहरा लगेच त्याच्या लक्षात आला. वेळ जेव्हा बदलते तेव्हा कसले कसले लोक असह्य होतात हे विचार करून त्याचे डोळे पाणवले. त्या प्रिन्सिपल साहेबांसोबत एक मुलगी होती. तिने तिचे संपूर्ण शरीर चादरीने झाकले होते. फक्त तिचे डोळे दिसत होते. ती त्यांची धाकटी मुलगी कोमल होती, जिला तिच्या भावाने मालमत्तासोबत तिलाही घराबाहेर हाकलून लावण्यात आले होते. मग दीपकने त्यांच्या टीमला सांगितले की या वृद्ध माणसाच्या अर्जावर तात्काळ कारवाई करावी आणि त्याचे घर त्याच्या मुलांकडून त्याला परत करावे आणि जर त्यांनी भविष्यात त्यांना कधी त्रास दिला तर त्यांना कडक ताकीद द्यावी. मला खात्री होती की माझी टीम माझ्या सूचना देखील समजून घेतात. त्यावेळी त्यांनी प्राचार्य रविशंकर साहेब यांना लाजवणे त्याला योग्य वाटले नाही, कारण ते कोणीही असले तरी ते कधी माझे शिक्षक होते. मग त्याने त्यांना सांत्वन दिले आणि त्याच्या टीमसह घरी जाण्यास सांगितले. माझे सैनिक त्यांच्या मुलांना धडा शिकवतील आणि भविष्यातही जर त्यांनी काही अडचण निर्माण केलीस तर आपण पाहू. हे ऐकून ते रडू लागले आणि हात जोडून दीपकचे आभार मानले. थरथरत्या हाताने त्याने त्याच्या शर्टाच्या खिशातून काही दुमडलेल्या नोटा काढल्या आणि त्याच्यासमोर ठेवल्या आणि म्हणाले, बाळा, ही माझ्याकडून एक छोटीशी भेट समज. त्याचे हे कृत्य पाहून तो हसला आणि शांतपणे त्याच्या कानाजवळ गेला आणि म्हणाला, साहेब, मी हे पैसे तर घेईन, पण जर तुम्ही सर्वांसमोर माझ्यावर आरोप करून मला शिव्या द्यायला सुरुवात केली तर? हे ऐकून तो पूर्णपणे हादरले आणि त्यांनी डोळे उघडून त्याला ओळखण्याचा प्रयत्न केला. दीपकने त्याची अडचण थोडी सोपी केली आणि त्याला म्हणाला, मुख्याध्यापकजी, मी तोच दीपक आहे ज्यांचे वडील तुमच्यासारख्या लोकांचे रस्ते झाडायचे आणि गटार साफ करायचे. त्याचा आवाज नकळत थोडा कठोर झाला होता. हे ऐकून मास्टरजींच्या चेहऱ्यावर भीती आणि लाज दिसून आली.
चेहऱ्यावर रेषा दिसू लागल्या. मग त्याने त्यांचा हात धरला आणि म्हणाला, मास्तरजी, काळजी करू नका. फक्त तुम्ही आणि मीच जाणतो की आम्ही एकमेकांना आधीपासून ओळखतो. त्याला माहीत होते की मास्तरांना भीती वाटत असेल की मी त्याच्यावर वर्षानुवर्ष जुना सूड घेईन. मग त्याची मुलगी त्यांना परत निघून गेली आणि माझ्या टीमला विशेषतः सांगितले की या वृद्ध माणसाची विशेष काळजी घ्या, कारण तो अध्यापनाशी संबंधित आहे आणि समाजात शिक्षकाचा आदर सर्वात महत्त्वाचा आहे. परिसरातील लोकांनी सांगितले की याआधीही त्याचा नालायक मुलगा त्याला अनेकदा मारहाण करायचा आणि घराबाहेर हाकलून लावायचा, पण यावेळी मात्र त्यांनी सर्व मर्यादा ओलांडल्या. त्यांनी त्याच्या बहिणीलाही तिच्या वडिलांसोबत घराबाहेर उभे केले. त्यांचा एक मुलगा जास्त शिकलेला होता आणि एका खाजगी कंपनीत काम करत होता आणि दुसरा मुलगा एका खाजगी शाळेचा मुख्याध्यापक होता. दीपकने त्यांना वेगळे बाजूला बोलवले आणि खास पद्धतीने समजावून सांगितले. मग त्या दोघांनी दीपकला वचन दिले की तो त्याच्या वडिलांना पुन्हा त्रास देणार नाही. आता तो जवळजवळ हे विसरला होता, पण सुमारे पंधरा दिवसानंतर अचानक त्याच्या एका कर्मचाऱ्याने त्याला सांगितले की एक गृहस्थ तुम्हाला भेटायला आले आहेत. त्यावेळी तो त्याच्या घरीच होता. जेव्हा त्याने त्यांना आत बोलवले तेव्हा त्याला दिसले की ते तेच म्हातारे आणि त्यांची मुलगी होती. त्यांच्या हातात फळे आणि मिठाई होती आणि ते माझे आभार मानण्यासाठी आले होते. दीपकने त्यांना आदराने बसवले आणि त्याच्या आईलाही त्यांना भेटायला येण्यास सांगितले. मुख्याध्यापक त्यांच्यासमोर हात जोडून बसले आणि त्याची माफी मागितली. बाळा, मी तुझ्या तुझ्याशी खूप वाईट वागलो. मी अजून काय करणार? त्यावेळी मी दबावाखाली होतो आणि मला भीती वाटत होती की जर तू अशाच प्रकारे अभ्यासात चांगले गुण मिळवत राहिलास तर आमचं नियमित देणगीदार रागवतील आणि म्हणतील की आम्ही त्यांच्या मुलापेक्षा एका गरीब मुलाला प्राधान्य दिले. म्हणूनच मी त्या दिवशी असहाय्य होतो की मी तुझ्यावर खोटे आरोप केले आणि नंतर तुला कॉलेजमधून काढून टाकले. हे सर्व सांगत असताना त्याचे डोळे सतत खाली वाकलेले होते. आज त्याची मुलगी कोमलच्या चेहऱ्यावर कोणताही मुखवटा नव्हता. जेव्हा त्याची नजर तिच्यावर पडली तेव्हा क्षणभर त्याला असे वाटले की जणू जग जागेवरच थांबले आहे. मग त्याने आदराने नजर खाली केली. त्याला हे योग्य वाटले नाही की त्याच्या शिक्षकाच्या मुलीकडे त्याने टकटक पाहावे. ते आणखी काही बोलणार तेवढ्यात त्याने त्यांना थांबवले आणि म्हणाला, साहेब, जर तुम्ही त्या दिवशी माझा अपमान केला नसता आणि मला बाहेर काढले नसते तर कदाचित मला फक्त एक दोन वर्ष चांगले गुण मिळाले असते, पण या टप्प्यावर पोहोचणे माझ्यासाठी अशक्य झाले असते. मग त्याने त्यांना डॉक्टर विहान शाह यांच्याशी झालेल्या भेटीबद्दल सांगितले आणि हे सर्व त्यांच्या आणि त्यांच्या आईच्या आशीर्वादामुळे घडले हे पण सांगितले. इकडे त्याच्या आईकडून त्या बापलेकी करता जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. त्याने खूप नकार दिला, पण दीपकच्या आईने आग्रह धरला आणि शेवटी ते जेवायला तयार झाले. दीपकची नजर पुन्हा पुन्हा त्या मुलीकडे जात होती. त्याला कळत नव्हते की त्याच्यासोबत हे काय होत आहे.
कारण याआधी त्याच्यासोबत असे कधीच घडले नव्हते. कदाचित त्याच्या आईने त्याची गुप्त नजर पकडली असावी. मग दीपकच्या आईने कोमलला विचारले की तू किती शिकली आहेस बाळा? तेव्हा तिने अतिशय संयमीपणे उत्तर दिले की ती एम बी एच्या शेवटच्या वर्षात आहे. आईने थेट तिच्या वडिलांना विचारले, तुम्ही तुमच्या मुलीच्या लग्नाबद्दल काही निश्चित केले की नाही, का ती अजूनही अविवाहित आहे? प्राचार्य साहेबांनी त्याच्या आईकडे आश्चर्याने पाहिले आणि मग म्हणाले, अजून काहीही निश्चित झालेलं नाही, कारण तिचे भाऊ तिच्या शिक्षणाचा होणारा खर्च वाया जात आहे असं म्हणतात. कोणीही तिच्या लग्नाचा विचारही करत नाही. त्यावेळी त्यांच्या स्वरात इतकी खोली आणि सत्यता होती की त्यांचे हृदय भावनेने भरून आले. एक वडील आपल्या मुलींवर किती प्रेम करतात हे तो चांगल्या प्रकारे समजू शकत होता. त्याला त्याच्या आईचा हेतू समजला होता, म्हणून त्याने त्याच्या डोळ्यांनी तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण तिच्या चेहऱ्यावरील गंभीरता पाहून तो गप्प राहिला. कोणाच्या तरी असहाय्यतेचा फायदा घेणं त्याला योग्य वाटले नाही. अनेक मुलींनी स्वतःहून त्याच्याशी लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली होती, पण त्याने कधीही कोणाकडेही जाण्याचा प्रयत्न केला नाही, कारण त्याला असे वाटत होते की जर कोणी त्याच्या आयुष्यात आले तर ही अशी असावी जी त्याचा भूतकाळही समजून घेईल. काही वेळाने ते जाऊ लागले. ते लोक रिक्षापर्यंत पोहोचले होते, पण दीपकने त्याच्या ड्रायव्हरला त्यांना सरकारी गाडीने त्यांच्या घरी पाठवण्यास सांगितले. त्या मुलीच्या गांभीर्याने दीपकला खूप प्रभावित केले होते. त्यांच्या जाण्यानंतर त्याची आई पुन्हा त्याच्या मागे पडली. ती बोलू लागली, दीपक, आता बास कर तुझा हट्टीपणा. मी आता म्हातारी झाली आहे. मी कधीपर्यंत तुझ्या जबाबदाऱ्या घेत राहणार? मी माझं संपूर्ण आयुष्य काम करत घालवले आहे. देवाने मला अशी मुलगी दिली नाही जी माझ्या शेजारी बसून काही क्षण मला शांती देऊ शकेल. त्याने मला चार मुले दिली आणि ते चारही निकम्मी आहेत. नोकरी असूनही तो अजूनही अविवाहित आहेत. मग त्याच्या आईने शेवटी पारंपरिक आईप्रमाणे रडायला सुरुवात केली. आईच्या या सवयीला तो घाबरत असे. शेवटी त्याने सर्व जबाबदारी तिच्यावर सोडली आणि स्वतःला वेगळे केले. रात्री तो त्याच्या स्टडी रूममध्ये बसून गेलेल्या आयुष्याबद्दल विचार करत बसला होता. संपत्ती आणि पद ही माणसाची जात, वर्ग आणि त्याच्या सर्व कमकुवतपणा झाकून टाकतात. त्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि देवाचे आभार मानले की देवाने त्याला त्याच्या दर्जापेक्षा खूप जास्त आशीर्वाद दिले. काही दिवसानंतर दीपकच्या आईने कोमलच्या वडिलांशी बोलणी केली. जणू काही त्यांनी आधीच संमती दिली होती, त्यामुळे लगेच हो म्हणाले. पण त्याने त्याच्या आईला सांगितले की मी कोमलशी तिच्या संमतीशिवाय लग्न करणार नाही. मग त्याने तिच्याशी बोलून तिला त्याच्याबद्दल सर्व काही सांगितले. त्यावर उत्तर देताना तिने असं काही सांगितलं की ते ऐकून त्याने ठरवलं की ही मुलगीच माझ्या नशिबाची पात्र आहे. ती म्हणाली, देवाने आधी तुम्हाला खूप संकटे अडचणी दिल्या, जेणेकरून नंतर तुम्हाला सर्वोत्तम आशीर्वाद देऊ शकेल. आणि आता तुम्ही मला तुमच्या आयुष्यात जागा दिली तर ते माझं भाग्य समजेन. एका महिन्यानंतर त्यांचे लग्न खूप छान पार पडले. कोमलचे वडील दीपकला खूप अभिमानाने लोकांसमोर ओळख करून देत राहिले की हा माझा खूप हुशार विद्यार्थी आहे, जो आज त्याच्या मेहनतीने आणि देवाच्या कृपेने या पदावर पोहोचला आहे. तो लोकांच्या चेहऱ्याकडे पाहत राहिला, हसत राहिला आणि सर्वांचे अभिनंदन स्वीकारत राहिला. कोमल त्याच्याकडे पाहून लाजून हसत होती. दीपकचे आई वडील आणि त्याचे तीन भाऊ खूप आनंदी होते आणि तोही खूप समाधानी होता. निसंशयपणे देव सर्वोत्तम काळजीवाहक आहे, जो त्याच्या निर्मितीच्या प्रत्येक दुःखावर नेहमीच त्याच्या कृपेचा मलम लावतो. आपण माणसाने फक्त धीर धरला पाहिजे. तर मित्रांनो, या प्रेरणादायी कथेचा अर्थ असा आहे की संयम, प्रामाणिकपणा आणि चांगल्या हेतूने केलेल्या कठोर परिश्रमाचे फळ देव नक्कीच देतो. तर मित्रांनो, ही आजची कथा कशी वाटली होती, या कथेबद्दल तुमचे काय मत होते ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि कथा आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.